राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे जितेंद्र आव्हाड आहेत यांनी काल प्रभू श्रीरामाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आत्ता मी सकाळी पाहिलं की त्यांनी या गोष्टीवरती सावरासावर करत असताना मी कोणतंही वक्तव्य अभ्यास पूर्ण करतो असंच कुठलंही वक्तव्य करत नाही असं त्यांनी म्हणलेलं आहे. नेमकं ते कुठल्या विद्यापीठाचा अभ्यास करतात किंवा कुठली पुस्तकं वाचतात याचं हे जर आम्हाला सांगितलं तर आम्हाला देखील माहिती घेण्यासाठी या ठिकाणी सोपं जाईल. आणि नेहमीच या ठिकाणी अशी वक्तव्य करायची, नंतर माफी मागायची, सावरासावर करायची, हे जितेंद्र आव्हाड हे अनेक वर्षापासून दिवसापासून करत आहेत. तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारमध्ये चांगल्या उच्च उच्च ठिकाणी मंत्री म्हणून पक्षाच्या चांगल्या पदांवरती काम केलेलं आहे. जर यापुढं इथून तुम्ही अशा प्रकारची बेताल वक्तव्य जर तुम्ही केली आणि समस्त आज हिंदू एकवटला असताना 22 जानेवारी अयोध्यामध्ये राम मंदिरचं उद्घाटन असताना जर तुम्ही अशा पद्धतीने दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला या ठिकाणी सर्व हिंदू समाजाच्या वतीनं किंवा हिंदू धर्माच्या वतीनं एकच इशारा देतो की तुम्ही फक्त यापुढं सोलापुरामध्ये आलात तर तुम्हाला युवा सेनेच्या माध्यमातून काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला माहीतच आहे, बेताल वक्तव्य करण्यामध्ये पटाईत असणारा जितेंद्र आव्हाड हा काय तर काय गरळ बरगळत असतो. आज त्यांनी असेच एका प्रभू रामचंद्राबद्दल एक अपशब्द वापरलेले आहेत. ते आमच्या तोंडून तर आम्ही बोलणार नाही कधी, पण तो काहीतरी गरळ ओकतच असतो. देशामध्ये एवढा मोठा दिवाळीपेक्षा चांगला सण साजरा होत असताना काहीतरी शांतता, सुव्यवस्था आणि एक चांगलं वातावरण खराब करण्याचं काम हा जितेंद्र आव्हाड प्राणी करत आहे. त्याचा आम्ही युवा सेना सोलापूर यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांना ताकीद देतो, असं बेताल वक्तव्य त्यांनी थांबवावं, अन्यथा त्याला सेने स्टाईलने त्याला त्याचा चांगला समाचार घेतला जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय श्रीराम.
काल राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन यांनी जे श्रीरामाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथमतः त्याचा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जे श्रीरामाबद्दल जे बोललेलं आहे, आता युवा सेना हे जितेंद्र आव्हाड नेमके किती बापाचे आहेत हाच आम्ही शोध घेणार आहे. नेमकं जितेंद्र आव्हाडांना ह्या समाजामध्ये शांतता ठेवायची की शांतता भंग करायची आहे हे आम्हाला त्या ठिकाणी समजत नाही आहे. आणि आत्ताच आम्ही जितेंद्र आव्हाडाचा निषेध केलेला आहे आणि लगेचच आम्ही आपल्या फौजदार चावडीमध्ये जितेंद्र आव्हाड विरोधात म्हणजे गुन्हा दाखल करून त्याच्या विरोधात कडक कडक कारवाई करावी अशी मागणी एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि भारताचे पंतप्रधान यांना देखील आम्ही पत्र पाठवणार आहे युवा सेनेच्या माध्यमातून. आणि जितेंद्र आव्हाडाचा तीव्र तीव्र शब्दांमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून निषेध करतो.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.